दिल्ली उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या घरी जळलेल्या नोटा सापडल्याप्रकरणी त्यांच्याविरोधात संसदेत महाभियोगाची कारवाई सुरू झाली आहे. या घटनेच्या अनुषंगानं महाभियोग प्रक्रिया नेमकी कशी असते, ती कोणाविरोधात करता येते, अशा सर्व मुद्द्यांचा परामर्श घेऊया.
अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्यावर महाभियोग चालवण्यासाठी एकशे सेहेचाळीस खासदारांच्या स्वाक्षरीसह मांडलेला प्रस्ताव लोकसभेत स्वीकारण्यात आला आहे. यासाठी तीन सदस्यीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सदनात जाहीर केलं की एकतीस जुलै रोजी मिळालेल्या या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली आहे. या प्रस्तावानुसार न्यायाधीश वर्मा यांना पदावरून हटवण्याची शिफारस राष्ट्रपतींकडे करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
इस प्रस्ताव को नियमानुसार उचित पाते हुए मैंने इसकी स्वीकृति प्रदान की है. न्यायाधीश जांच अधिनियम उन्नीस सौ अड़सठ की धारा तीन की उपधारा दो के अनुसार मैंने न्यायमूर्ति यशवंत वर्मा को पद से हटाने के अनुरोध के आधारों की जांच करने के उद्देश्य से निम्नलिखित तीन सदस्यों वाली एक समिति गठित की है. माननीय न्यायमूर्ति श्री अरविंद कुमार, न्यायाधीश उच्चतम न्यायालय. माननीय न्यायमूर्ति श्री मनिंदर मोहन श्रीवास्तव, मुख्य न्यायाधीश मद्रास उच्च न्यायालय. श्री बी वी आचार्य, वरिष्ठ अधिवक्ता, कर्नाटक उच्च न्यायालय. समिति यथाशीघ्र अपनी रिपोर्ट प्रस्तुत करेगी. जांच समिति की रिपोर्ट प्राप्त होने तक ये प्रस्ताव लंबित रहेगा.
न्यायाधीश वर्मा यांच्या दिल्लीतल्या शासकीय निवासस्थानी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात बेहिशेबी जळालेली रोकड सापडली होती. ही रोकड नंतर तिथून हटवण्यात आल्याचे पुरावे देखील तपासासमोर आले. हा प्रकार तत्कालीन सरन्यायाधीशांच्या निदर्शनाला आला आणि त्यांनी याला गंभीर स्वरूपाचं प्रकरण मानत न्यायपालिकेची अंतर्गत चौकशी प्रक्रिया राबवली. चौकशी अहवालात गैरप्रकार स्पष्ट झाल्यानंतर सरन्यायाधीशांनी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना अहवाल सादर केला आणि संसदीय महाभियोग प्रक्रियेची शिफारस केली. महाभियोग म्हणजे न्यायपालिका किंवा घटनात्मक पदावरील व्यक्तीला ठराविक गंभीर आरोप सिद्ध झाले तर संसदेमार्फत पदावरून हटवण्याची प्रक्रिया. राष्ट्रपती आणि सर्वोच्च तसंच उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांवर महाभियोग चालवण्याची तरतूद संविधानात आहे. यासाठी लोकसभेत किमान शंभर आणि राज्यसभेत पन्नास सदस्यांची स्वाक्षरी असलेला प्रस्ताव संसदेत यावा लागतो. त्याला सभापती, अध्यक्षांची मान्यता लागते. त्यांनी समिती स्थापन केल्यावर समितीच्या अहवालात आरोप सिद्ध व्हावे लागतात. याबाबतचा ठराव संसदेच्या दोन्ही सभागृहात दोन तृतीयांश बहुमतानं मंजूर व्हावा लागतो. अंतिमतः राष्ट्रपतींच्या आदेशानं संबंधित व्यक्तीला पदावरून हटवलं जातं.
महाभियोगाची कारवाई दुर्मिळ असते. स्वातंत्र्योत्तर भारतात आतापर्यंत अशा कारवाया फारशा झालेल्या नाहीत. त्यामुळे यशवंत वर्मा प्रकरणाला देशभरात विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. लोकसभा अध्यक्ष बिर्ला यांनी यावेळी स्पष्ट संदेश दिला, देशातील प्रत्येक नागरिकानं भ्रष्टाचाराविरुद्ध शून्य सहिष्णुतेचं धोरण स्वीकारलं पाहिजे. न्यायदान करणाऱ्यांनी नागरिकांसमोर आदर्श ठेवणं गरजेचं आहे. आता समितीचा अहवाल आणि पुढील संसदीय कारवाईकडे देशाचं लक्ष लागलं आहे.